आनंद वाटतो आपण काय करतो. तुका म्हणे आम्ही खातो आनंदाचे लाडू, घ्यारे नका तर फडू तुम्ही काय खातो आम्ही कास या संगती, नेनू मुखी आम्हा काहीच न कळे, कारण तोंड चव नाही, घ्यारे नका तर पडतो, काय आनंद वाटतो आपल्याला. नदी दिव्य गोधा तटीचा निवासी, नदी दिव्य गोधा तटीचा निवासी, तोही सदा सज्जन प्रे वैष्णवासी, जया वर्णिता प्रेमाल्हाद चित्ता, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा.
वा वा वा. रामकृष्ण हरी. वारीच्या वाटेवर वेगवेगळ्या प्रकारचे वारकरी भेटतात. त्यातल्या काही वारकऱ्यांना काही शारीरिक मर्यादा असतात. आता आम्ही प्रवास करत असताना असेच एक दृष्टीहीन वारकरी आम्हाला भेटले आणि असं वाटलं की त्यांच्याशी आपण थोडीशी गप्पा माराव्या आणि त्यांचा एकूणच थोडासा प्रवास जाणून घ्यावा. माऊली, मला तुमचं नाव सांगा.
दत्तू नाथा शेंडे.
आता किती वय तुमचं?
65.
आणि कुठून आले तुम्ही?
संभाजीनगर छत्रपती.
आणि वारी कुठून चालू केली?
आळंदीपासून.
आळंदीपासून. आता का करताय वारी तुम्ही?
वाटतं आपलं भजन करा, ऐका मस्त, अगदी आनंद घ्यायचा.
आनंद घ्यायचा. पण मग आता या सगळ्या प्रवासात तुम्हाला दिसत नाही, मग अडचणी येत असतील ना?
काय त्या अर्थात भाषात माऊली सहज करून घेते.
पण आता जेवणाचं खाण्याचं
जेवणाचं सहज होतं, सहज बोलत हाची उपदेश करोनी सायास शिकविते, काय द्यावे त्याशी व्हावे उतराई ठेवतो हा पाहिजे होतो. काय नाही, अवघड आनंद आहे खूप.
आता ह्या ज्या ओव्या तुम्ही अशा सहज म्हणताय अभंग, हे कसं काय माहिती आहे तुम्हाला?
आता काय ते माऊलीची कृपा, माऊली मी काय सांगू आता.
तुम्हाला दिसत नाही तर तुम्ही वाचता पण येत नाही, मग कसं काय शिकले तुम्ही?
सहज आता ऐकून ऐकून काय माऊलीची कृपा आहे, काही तसं होऊन जातं ते.
होऊन जातं. मग आता वारीच्या वाटेवर तुम्ही मुक्काम कुठे करता?
ठेप्यावर असतो दिंडी, दिंड्या ओळखीच्या आता कुठं थांबायचं.
किती नंबरची दिंडी तुमची?
दिंडी माझ्या ओळखीचे आहे तशा गण भरपूर 93 ओळखीचे, एक 116 नंबर बी ओळखीचे, पण कुठं थांबा सापडत, कुठं थांबत घरी
हा, मग तुम्ही जाता कसं त्यांच्यापर्यंत?
जातात सापडते ठेप्यावर 10 नाही तर कुठं घरी थांबायचे एखाद्या.
पण तुम्हाला कसं कळतं आता कुठे टेप आहे काय, कोणाला विचारता तुम्ही कसं?
सहज विचारतो कोणी, सहज माऊली कोणी उभी राहते, आनंद होतो.
हा, आणि आतापर्यंत काही वाईट अनुभव आलाय का वारीमध्ये?
काय काहीच नाही, काहीच नाही.
कधीच नाही. किती वर्षांपासून वारी करताय?
मला एक कळत तसं चालूच आहे माऊली.
हा ना.
आठवत नाही मला त्या एक पत्रकार होते का सर, ते मुलाखत, अरे म्हणले कशाला घेतो तू मुलाखत, मला ध्यानात नाही, तुला काय सांगू म्हणले मी येड्या वैताग्यात का म्हणतो.
हा. <laughs> मग आषाढी एकादशीला आणि काय कार्तिकी पण करता का तुम्ही, का फक्त आषाढी दरवर्षी?
नाही, कार्तिकी आळंदी.
कार्तिकीला आळंदीला येता?
हा.
ते कुठून येतं? संभाजीनगरवरून.
हो.
तेव्हा किती दिवस राहता मग आळंदीत?
आपल्या मनावर काला असतं थांबत, काला असतं मग काही अडचण मग दोन दिवसला ते चालतं तसं.
बरं, मग आता या सगळ्या प्रवासामध्ये आंघोळीचं वगैरे कसं करता तुम्ही?
होतं आंघोळीचं होतं, सर्व काही होतं. आता काय होतं, कुठं पाटात पाणी पाहून कुठं नाही घरी करून घ्यायचे एका ठिकाणी. सर
बरं, आता काही तरुण म्हणतात की वारीमध्ये पाय दुखतात, जीवावर येतं, आपल्याकडनं चाललं जाणार नाही, त्यांना काय सांगाल तुम्ही?
ते आता चालूच असतं. त्याला का सांगा बा, ज्याचं त्याचं त्याचं भावना असली तुमचा पाय दुखत नाही, काय होऊ देत नाही मामा ज्ञानेश्वर महाराज.
नाही होत.
आता पाय तसे माझे दुखत आहे, मी म्हणत नाही तुम्हाला दुखत आहे, नाही तर पहिले माझेही दुखत नव्हते, पण आता दुखत आहे माझे.
हा.
मला आता गोळ्या येईल काल डॉक्टर दोन.
मला काय वाटतं पण दुखत आहे आता थोडा कमी वाटत नाही. तर काल शासो टप्पा म्हणलं माझ्याकडून होतो कुठं पार पाडला माऊलीनं आणि तुमचा आनंदाचे पुणे तो टप्पाही पार पाडला. आता काय, आता सहज होईन, आता काय करत माऊली करून घेईन, आता आनंद आहे अगदी, काय नाही.
किती वर्षापर्यंत करायची पुढे वारी आता?
आता ते सांगू शकत नाही, माऊली जवळ करीन तर करायची, जसं जसं झापन तसं करू,
हा ना.
जसं माऊलीची इच्छा असली तसं होईल, आपण कोण सांगणार ते.
बरं, पांडुरंग कसा दिसतो?
तर सर्वांगी आहे माऊली. तर तुझा आहे तुझा पाशी पर तू जागा भुलवलाशे, ठाव चळण ठाव तू कलिया, कोण सुख धरिले संसारे, पाहुणी ठावून हृदय नुपचे भावनारायण, तैसा मी हृदयामध्ये रामू सर्व सुखाचा असतो भ्रांतीस कामिशावरी. तुमच्या आपल्या हृदयामध्ये सर्व घटी येतो. विठ्ठल जळी स्थळी भरला रीता ठाऊ नाही कुठे, सप्तही पातळी भरून. आज विठ्ठल म्हणता हरले पाप विठ्ठलाची म्हणता विठ्ठलाची, आज मी विठ्ठल दृष्टीने देखील असं महात्मे म्हणतात, मी नाही म्हणत गोष्टी काय काय.
माऊलींची जी मूर्ती आहे ती तुमच्या डोळ्यासमोर येते का?
हे तर माऊलीचं असं, आता ते माऊली मला सांगत पण होतं कधी कधी असं एकदम विष्णू महाराज बसल्या महात्मे बसल्यासारखे होते जवळ, स्वप्न पडते असं होतं.
म्हणजे माऊलींच्या हातात सुदर्शन चक्र दिसतं?
हा, माऊलीच्या भगवंत दिसतं कधी कधी असं आडवाचं समोर आल्यासारखं सावली आले होते होतं कधी कधी जाणत ते.
हा ना. तुम्हाला असं कोणी माणूस आला समोर तर त्याचं काय असं सावली जाणवते थोडी थोडी, काहीच कळत नाही काही?
नाही कळत काय नाही, फक्त सावली जाणत थोडी थोडी, बाकी काही विशेष नाही.
मग आता मगाशी तुम्ही आम्ही बघितलं की तुम्ही शिट्या वाजवत होते मध्ये मध्ये, त्याचं काय कारण होतं?
हा, म्हणजे हे म्हणजे आपल्या अंगावर कोणी येऊन गर्दीत लोकांना बाजूला चालणे याच्याकरता शिट्टी वाजायची.
हा, म्हणजे अटेन्शन घेण्यापुरतं फक्त.
हा, बाकी काय दुसरा काही विशेष नाही.
बर बर. लोक जेव्हा असं तुमच्याशी गप्पा मारतात तुमच्याकडे बघ, तुम्हाला काय वाटतं मग?
काय आनंद वाटतो आपल्याला, काय करतो तुका म्हणे आम्ही खातो आनंदाचे लाडू, घ्यारे नका तर फडू तुम्ही काय खातो आम्ही कास या संगती, नेनू मुख्य आम्हा काहीच न कळे, कारण तोंड चव नाही, घ्यारे नका तर पडतो, काय आनंद वाटतो आपल्याला.
तुमचं लय अभंग पाठ आहे हो.
काय होतं
हा, कुठं शिकले एवढे?
आता काय सांगू मी ते आता होतं ते माऊलीनं सांगितलं, नाथ बाबांना माऊली तुकाराम महाराज.
घरी कोण कोण असतं?
घरी भावजे घे सुना येतील पुतणे येतील तुमचा.
करतात का व्यवस्थित?
हा करतो, करा ना देना करू, काय घेणं आपले, करा नाही ते काही करते गोंधळ घाला.
<laughs>
संसाराच्या नावे घालून असून चुकवलेला घारी बातम्या वाढता धर्म पुण्य काय करतं करीत बसा.
काय करतात घरची मंडळी?
घरचे आता शेती करतात ना ते.
काय आहे शेतीत मग?
आता शेतीत हे टाकलेलं आपण टमाटा, बाकी नाही टमाटा आहे का टाकायचं नंतर काही सीताफळी काही
अच्छा. आणि मग गावी असताना काय करता तुम्ही?
काय नाही भजे करता का बसत आपलं वावर आलं म्हणा जात वावरत गाडीवर नाही घरी शाळेत बारीक पोर राहते, बारीक पोर सांभाळायचे काही हरिपाठ चालले आपले.
हा ना.
हरिपाठ घ्यायचं कधी लक्ष काकडा तर काय कोणी म्हणत पण मी एखादं म्हणतोय मला.
कीर्तन करता का तुम्ही?
काय कीर्तन आहे का काकडा होईल पण करायचं नाही आपल्याला.
नाही का हो?
नाही नाही, असंच बरं आहे.
अहो, आजकालचा जमाना फेमस होण्याचा आहे, सगळेजण फेमस होण्यासाठी प्रयत्न करतात, काहीतरी रील बिल करतात वारीमध्ये, एक दिवसाची वारी करतात, त्याच्यात पण रील टाकतात 100.
नाही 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 नाही, फेमस हे आपल्याला लौकिक दाखायचं नाही, लौकिक करता परमार्थ करायचा नाही.
नाही, तुम्हाला फेसबुक माहिती आहे का? फेसबुक, व्हॉट्सॲप काय असतं ते?
हा फेसबुक हा माहिती माहिती व्हॉट्सअपवर म्हणजे काही दिलं तर ते येऊ शकतं त्याच्यावर मोबाईलमधून.
हा ना, त्याच्यावर लय फेमस होतात लोक.
काय आपण आता कसं बोलतात काही गोष्टी कसं आहे, जग आहे माऊली, जनन होय अवघा जनार्दन आहे, एका जग आहे जनार्दन आहे, जसं जसं आवडून तसं करतं. कलियुग आहे. आमचे भीमसिंग बाबा होते, त्याला आकाशवाणीनं कार्यक्रम मागितला होता धुमेगडच्या, नाही दिला त्यानं, नाही द्यायचं म्हणणं.
हा हा, तुम्हाला वाटत नाही का आपण फेमस व्हायला पाहिजे म्हणून?
काय काय वाटतंय, फक्त भगवान आपलं काय करायचं, फेमस व्हायचं असलं तर होईन, खुद्याला करायचं असलं तर.
<laughs> वा वा वा, तुमच्याशी बोलून छान मजा आली हो, छान प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे तुमचं.
काय
आता शेवटची एक ओवी म्हणा, एखादा अभंग म्हणा, म्हणजे आपण या गप्पा थांबवू.
नदी दिव्य गोधा तटीचा निवासी, नदी दिव्य गोधा तटीचा निवासी, तोही सदा सज्जन प्रे वैष्णवासी, जया वर्णिता प्रेमाल्हाद चित्ता, नमस्कार माझा सद्गुरू एकनाथा.
वा वा वा, धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली. वारीच्या वाटेवरचे असे अनेक अनुभव आपण आपल्या चॅनलवरनं टाकत असतो आणि वेगवेगळ्या वारकऱ्यांसोबत गप्पा मारत असतो. या वारकऱ्यांकडे बघितलं, त्यांचा अनुभव, त्यांचा प्रवास जाणून घेतल्यावर आपल्याला जाणवतं की या सगळ्या लोकांमध्ये प्रचंड ऊर्जा आहे, प्रचंड एनर्जी आहे आणि हे सगळं करत असताना त्यांना कुठल्याही प्रसिद्धीची हाव नाही आहे. अनेक वेळेला त्यांना दर्शन घडत नाही, गर्दीमुळे असेल, काही शारीरिक मर्यादांमुळे असेल, पण त्याबद्दलची सुद्धा त्यांची कुठलीही तक्रार नसते. आला दिवस उत्तम पद्धतीने ढकलावा एवढंच त्यांच्या मनात असतं आणि हे मी करतोय असं म्हणण्यापेक्षा हे माझ्याकडून पांडुरंग करून घेतो, माऊली करून घेतात, अशीच सगळ्या वारकऱ्यांची भावना असते. आणि मला असं वाटतं की ही अतिशय मोलाची बाब आहे जी आपल्यासारख्या तरुणांना सुद्धा शिकण्यासारखी आहे याच्यामधनं. वारीच्या वाटेवर असेच आणखी काही क्षण आपण पाहणार आहोत, तेव्हा पाहत राहा मैत्र जीवांचे. रामकृष्ण हरी.